Hindustan चोवीस तास, प्रत्येक बातमीवर आमची नजर.
ठाण्यातील वागळे इस्टेट येथील महिंद्रा Modi डीलरशिपने देशातील पहिला चार डब्ल्यू डी ऑफ रोड track तयार केला असून याला डिझुलुक असे नाव दिले आहे. X U V Thar four by four, Scorpio four by four व X U V seven hundred या महिंद्राच्या गाड्या खूप लोकप्रिय आहेत. या गाड्या कोणकोणत्या स्थितीमध्ये कशा चालतात याचा अनुभव चालकाला घेता यावा यासाठी ठाण्यातील वागळे इस्टेट येथील महिंद्रा Modi डीलरशिपने देशातील पहिला चार W D off road track तयार केला आहे आणि याला डिझुलुक असे नाव दिले आहे. या ठिकाणी सिक्कीम सिल्ड्रॉपमधील नऊ पॉईंट तयार केले असून यामध्ये गाडीची फोर बाय फोर क्षमता अनुभवण्यासाठी खडतर रस्ता, नदी, चिखल, खडी, खड्डे आदी रस्ते तयार करण्यात आले असून या मार्गावर गाडी कशी चालते आणि कशी उत्तम सेवा देत याचा अनुभव चालकाला घेता येणार आहे. तरी नागरिकांनी आपली एक्सयूव्ही कार घेऊन येऊन या ट्रॅकवर गाडी चालवण्याचा अनुभव घ्यावा असे आवाहन महिंद्रा Modi डीलरशिपचे ऑपरेशन सेल सर्व्हिस प्रमुख अजित पै यांनी केले आहे.
Hindustan चोवीस तास, प्रत्येक बातमीवर आमची नजर.